आणि माझं मीच ॲक्सेप्ट करतोय की हां, हे खूप जास्त चुकीचं काय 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 करून आलोय. अं, बरेच जण तिथं माझ्यासारखेच अनफेअर खेळलेले होते. ते दोघं पण मॅनिप्युलेटिव्ह आहेत, जे की सगळ्यांनी बघितलंय माझ्या बाबतीत. अभिजितचं ऐकते असं मला वाटतं, कुठे कुठे फक्त अभिजितचं ऐकलं जातं तिच्या. अं, निक्कीला नाही भेटणार मी बिलकुल पण.
हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमधून नुकताच वैभव चव्हाण हा सदस्य बाहेर पडलाय आणि आता त्याचा हा प्रवास कसा होता, काय चुकलं, काय नाही चुकलं, काय करायला हवं होतं, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. म्हणूनच माझ्यासोबत आता वैभव आहे. खूप खूप स्वागत तुझं, कसं आहेस?
अं, ठीक आहे, मी मस्त नाही म्हणता येणार पण.
येस, सो तुझ्या घरातल्या प्रवासाकडे तर मी वळणारच आहे, पण त्याच्या आधी बिग बॉसची ऑफर का स्वीकारावी असं वाटलं तुला?
ॲक्च्युली झालं असं होतं की मला आयडिया नव्हती की ॲक्च्युली बिग बॉस कसा प्रकार आहे, काय आहे. कारण की बघायचो फक्त, कारण की फक्त सगळ्यांकडून ऐकलं होतं की आतमध्ये सगळं खूप वेगळं असतं. बाहेर जे दिसतं ते एका तासापुरतं दिसतं आपल्याला, पण आतमधले सिच्युएशन्स, आतमधल्या गोष्टी हे माहीत नसतं. आणि मला असं वाटलं की ठीक आहे, म्हणजे जर बाहेरच्या जगात जगायचं असेल आपल्याला तर आतमध्ये जाणं पण गरजेचं आहे, बघितलं पाहिजे कशी माणसं आहेत काय आहेत.
बरोबर.
आणि ते भरपूर काही शिकायला भेटलं मला तिथून. अं, खूप साऱ्या गोष्टी चुकीच्या पण घडल्या, चुकीच्या खेळलो असेल मी, किंवा अं, खूप सारं अं, अशा गोष्टी घडल्या की जे मला पण एक्सपेक्टेड नव्हतं की मी असं काहीतरी करेन म्हणून.
हम्म, बरोबर.
तर ते मला बॅकफायर झाल्या बऱ्याच गोष्टी, आणि त्या हिशोबाने मी ऑडियन्स पोलनुसार बाहेर आलो मी, जे की एक्सपेक्ट म्हणजे ॲक्सेप्टेड आहे.
हम्म.
कारण की जर नसेल वाटत लोकांना की तसा गेम खेळलोय मी किंवा अं, लोकांना नसेल आवडलं तर मी बाहेर आलो, तर त्यांचं रिस्पेक्ट करणं पण गरजेचं आहे मला.
नक्कीच. सो घरात जाण्याच्या आधी जेव्हा ठरलं की आता तू जाणार आहेस घरात, तर घरून काय तुला टिप्स वगैरे कोणी काही दिलंय का, किंवा तू कसं स्वतःला प्रिपेअर केलंस?
अं, घरून अशा टिप्स वगैरे जास्त नाही भेटल्या मला, कारण की त- माझं जे काम आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते जास्त घरी नाही बोलणं होत माझं जास्त. फक्त सांगतो की मी इकडे चाललोय, तिकडे चाललोय, एवढंच माहीत असतं फक्त त्यांना. त्यांचं फक्त एवढं असतं की तुझा तुझं तुझं काम कर व्यवस्थित आणि अं, खुश राहा, एवढंच म्हणणं असतं त्यांचं. बाकी असं काही जास्त प्रेशराईज नसतं. आणि अं, तयारी म्हणाल तर अं, तयारी ॲक्च्युली जास्त झाली नाही माझ्याकडून, किंवा काही गोष्टी ॲक्च्युली ठरवून गेलं पाहिजे होतं, जे की मी न ठरवता गेलो आणि बऱ्याच गोष्टी कन्फ्युजनमध्ये होत्या, बऱ्याच गोष्टी समजल्या नाहीत. सो मी तर म्हणेन उलट तयारी नव्हती म्हणून सगळ्या गोष्टी अं, घडून आल्या माझ्यासोबत अशा.
हम्म. बरोबर.
जर ठरवलं असतं काही किंवा अं, असं हे केलं असतं की बाबा ह्या गोष्टी करायच्यात, ह्या गोष्टी नाही करायच्यात, हे जर असं फिक्स केलं असतं सगळं माझ्या मनात तर बहुतेक चांगलं अजून झालं असतं माझ्याकडून.
हम्म. बरं, आता तुझ्या घरातल्या प्रवासाकडे वळूया आपण. कसा होता हा अ, एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसांमधला हा सगळा प्रवास तुझा, आणि कुठे काय चुकलं, काय जाणवते तुला बाहेर आल्यावर आता?
अं, प्रवास ॲक्च्युली खूप जास्त मला शिकवणारा होता तसं बघायला गेलं तर, कारण की असं नाही की मी खूप जास्त दुनियादारी बघितली आणि बऱ्याच गोष्टी घडल्यात माझ्यासोबत.
बरोबर.
नुकतंच काम चालू झालं आहे माझं, दोन वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं इंडस्ट्रीमध्ये आहे आणि <clears throat> as a new कमर म्हणून बऱ्याच गोष्टी माहीत नसतात किंवा बऱ्याच गोष्टींची समज नसते. तर त्या गोष्टी समजल्या मला आतमध्ये की काय असतं, कसं असतं, लोक कसे असतात. आणि चूक झाली ही सगळ्यात पहिली मोठी चूक म्हणजे की जो ग्रुपमध्ये मी होतो तो ॲक्च्युली ग्रुप एका कोणाचा नव्हता, तर ते आम्ही ॲक्च्युली जुळून आलेला ग्रुप होता तो. तर त्या ग्रुपमध्ये मी गेलो आणि तिथे थांबलो, हे सगळ्यात मोठी माझी चूक होती. तिथे थांबण्यापेक्षा माझं इंडिव्हिज्युअल खेळलो असतो किंवा असं काही नव्हतं की त्या ग्रुपमध्ये जाऊन खेळावं किंवा ह्या ग्रुपमध्ये जाऊन खेळावं. मी माझं इंडिव्हिज्युअल जरी खेळलो असतो, माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन जरी केलं असतं व्यवस्थित की कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे. किंवा बऱ्याच वेळा असं पण झालं की मी ओघाओघात बऱ्याच जणांना खूप काही काही बोललो आहे, सिनियर लोक होते त्यांना पण बरंच काय काय बोललो आहे.
हम्म.
तर तिथे लक्षात नाही येत की आपण कोणाला बोलतोय काय बोलतोय, कारण की तिथे सिच्युएशन्स आपल्याला आठवत नाहीत लवकर, कळत नाहीत की आपण काय बोलून गेलो.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण नंतर जाणवतं ते बाहेर आल्यावरती असं जाणवतं की यार मी हे नव्हतं बोलायला पाहिजे किंवा ह्या ॲक्टरला नव्हतं बोलायला पाहिजे, ह्या सिनियर कलाकाराला नव्हतं बोलायला पाहिजे. तर त्या गोष्टी खूप चुकीच्या वाटत होत्या, माझ्या मलाच वाटल्या आणि माझं मीच ॲक्सेप्ट करतोय की हां हे खूप जास्त चुकीचं काय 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 करून आलोय मी. बट ठीक आहे, यातूनच शिकणार आहे मी, ह्यातूनच कळणार आहे मला की आता पुढे कसं पाऊल टाकायचं.
नक्कीच.
आणि हे असं म्हणतात की गेम आहे, गेम पुरतं सोडून द्या, असं नव्हतं माझ्यासाठी ते.
बरोबर.
ह्यातून उलट मला रिअल लाईफमध्ये कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी समजल्यात मला त्यातून.
नक्कीच. आणि पूर्ण प्रवासात तू अरबाजसोबत अगदी तुझी मैत्री व्यवस्थित दाखवलीस, जी आम्हालाही खरंच दिसली. पण अरबाजकडनं खरंच तसं होतं का? कारण तू बाहेर पडताना तो खूप रडला, म्हणजे तू बाहेर गेल्यानंतर सुद्धा दिसला आम्हाला की खूप रडतोय तो. आणि पण त्याच्या आदल्याच दिवशी तो निकीला म्हणाला होता की वैभव आता एकटा पडलाय आणि माझ्याकडे काही पावर आली तर मी फक्त निकीसाठी वापरणार, तर वैभव एकटाच आहे, जान्हवी सुद्धा त्याच्यासोबत नाही. आणि नंतर त्याचं इतकं रडणं हे कितपत तुला खरं वाटतं?
माहीत नाही आता त्याचं काय कसं आहे, कारण की मी जेवढं रिअल राहायचा प्रयत्न केला त्यासोबत तेवढं राहिलोय. जिथे मला आता झालं असं, मी जसे एपिसोड्स बघितले, मी ॲक्च्युली बघितले की बाबा माझं कुठे कुठे सगळेजण म्हणतात तू स्टँड घेतला नाही, तू अरबाजला कधी काय बोलला नाही किंवा निकीला कधी काय बोलला नाहीस, त्यांच्यासोबत नुसता उभा होता तू.
हम्म.
तर ज्यावेळेस मी आल्यावरती बघितलं तर तिथे मला कळलं की ओके, एक तासात हे दाखवलं जात नाही, भरपूर गोष्टी आहेत ज्या बाहेर लोकांना माहीत नाही आहेत.
दाखवलंच गेलं नाहीये.
बऱ्याच गोष्टी अशा आहेत जिथे मी स्टँड घेतलेला आहे, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जिथे मी म्हणजे लिटरली आमचे भांडणं पण झालेले होते बऱ्याच ठिकाणी. बऱ्याच ठिकाणी त्याला बोललो पण मी, अरे म्हटलं तुझे तू म्हणजे मी जरी तुला काय बोलतो तू का रिप्लाय करत नाही मला, हे पण झालंय.
बरोबर. हम्म.
कारण की मी एकटाच काय बोलणार आहे ना, मी जर पुढचा माणूस आपल्याला रिप्लाय करत नसेल किंवा मी जर त्याला ओरडतोय तर तो शांत बसायचा, मला रिप्लाय करत नव्हता.
हम्म. हम्म.
तर माझं असं झालं की तू का असं करतोय, तर त्याचं म्हणणं होतं की नाही मला नाही भांडायचं तुझ्यासोबत.
पण मग तुला असं नाही वाटत की तू एवढं त्याला सांगतोयस आणि एका तासात जर का ते दाखवलं जात नाहीये तर तुझं म्हणणं कुठेतरी फार अ, क- ग- खालच्या लेवलला म्हणजे त्यांच्याकडे ठणाणा करत नव्हतं म्हणून ते दाखवलं नाही असं काही तुला वाटतंय का तसं?
मे बी असू शकतं किंवा मग माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट गोष्टी बाकीच्या असतील जे की दाखवणं त्यांना इम्पॉर्टंट असेल किंवा टी आर बाकीच्या गोष्टींसाठी लोकांना जास्त इन्व्हॉल्व वाटत इन्व्हॉल्वमेंट वाटत असेल त्या गोष्टींमध्ये, तर ते दाखवले असतील बहुतेक मला वाटतं. कारण की माझं आणि त्याचं जे पण व्हायचं तर ते तो रिझॉल्व करून टाकायचा लगेचच.
हम्म. हम्म.
सो ते बहुतेक ते कॅरी फॉरवर्ड होणार नव्हतं त्या पद्धतीनं किंवा त्याचे ते आपण म्हणतो एक एपिसोड झाल्यानंतर दुसरा एपिसोड मध्ये ते कंटिन्युटी असते तर ती हो होत नसेल, कारण की तो लगेच येऊन सॉरी म्हणायचा, रिझॉल्व करून टाकायचा सगळ्या गोष्टी.
बरोबर.
तर त्यामुळे बहुतेक त्यांनी ते दाखवणं पण बंद केलं असेल. पण मी माझ्या परीने करत होतो प्रयत्न.
हम्म.
हां, दुसऱ्या पहिल्याच दुसऱ्याच आठवड्यात भरपूर चुका केल्या मी, अपोजिट साईडला जाऊन पण ह्या टीमसाठी खेळलो, अशा काही काही गोष्टी झाल्या.
बरोबर.
तिथे पण एक वेगळी गोष्ट होती की जी दाखवली गेली नाही, तर आता ते एक्सप्लेन करू नको करू माहीत नाही, कारण परत मग म्हणतील की हे सगळ्या गोष्टी काय <laughs> सांगतोयस वगैरे. पण बऱ्याच गोष्टी अशा घडल्या की फक्त मीच नाही, बरेच जण तिथं माझ्यासारखेच अनफेअर खेळलेले होते.
बरं.
फक्त एवढंच आहे की मी बोलून दाखवलं ते दिसलं, बाकीच्यांनी बोलून नाही दाखवलं. पण बऱ्याच गोष्टी झाल्या तशा की ज्या हां
पण याचाच तुला तोटा झाला म्हणजे अ, कारण की किंवा टास्क दरम्यान सुद्धा तू काहीतरी एक निर्णय तुझा ठामपणे नाही अ, मांडण्यात आला किंवा तो घा- ग्राह्य नाही धरला गेला, असंही झालंय तुझ्यासोबत.
हो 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 हो
म्हणजे आता मागच्याच उमेदवारीच्या ह्याच्यात तू जान्हवीला काढायचं तर तू लगेच होला हो केला आणि अ, अरबाजने जान्हवीला काढून टाकलं कॅप्टन्सी उमेदवारीतून, तर तिथेही तू ठामपणे नाही उभा राहिलास.
अ, तिथे जान्हवीसाठी फर्स्ट राऊंडमध्ये मी उभा राहिलो होतो, जिथे निक्की म्हणत होती की जान्हवीला पहिल्या राऊंडमध्ये बाहेर काढायचं आणि मी नको म्हणलं पहिल्यांदा.
हम्म. तीच आधीपासूनच बोलतीये पण. हां.
मी अरबाजला म्हणलं तुला माहिती आहे तिला नाही काढू शकत आपण, सो ते ठरलं. मग परत सेकंड राऊंडला मी जान्हवीकडे गेलो, जे की ते दिसलं नाही आहे कुठेच.
हम्म, हम्म.
जान्हवीला विचारलं मी की जान्हवी काय करायचं आहे, तू तुला थांबणार आहेस का तू, किंवा आमची साईड घेशील का पुढे जाऊन, कसं काय. तर तिने म्हटली मी ग्रुपसाठी खेळते माझ्या, तुम्हाला काढायचं असलं काढा.
बरं, हे झालं होतं म्हणजे तुझं.
हे झालं होतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं अरबाजला सांगितलं, म्हटलं अरबाज बजर तर तुलाच दाबायचं आहे, कारण की तू तिथे लवकर पोहोचणार आहे, मी काय काम करणार, मी अडवणार आहे म्हटलं सगळ्यांना.
बरोबर.
तर ते ऑब्व्हियसली त्याला बोललो मी की बाबा ती म्हणते की मी माझ्या ग्रुपकडे खेळणार, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि त्यानंतर परत तिचे रिॲक्शन्स उलट्या होत्या की मला का काढलं.
हां, मग आम्हाला आणि नेमकं तेच दिसलं तिच्या उलट्या रिएक्शन.
आणि मग मी पण कन्फ्यूज झालो की अरे ही मला स्वतःहून सांगितलं की तुम्हाला काय जे करायचं ते करा तुमच्या टीमसाठी, मी माझ्या टीमसाठी जे करायचं ते करणार.
बरोबर. मग बजर वाजवायला तू जायला पाहिजे असं का नाही तू तिथे सांगितलंस? अरबाजलाच का?
अरबाजला यासाठी की बाबा त्याची हाईट होती, या सगळ्या पण गोष्टीचा विचार करायला लागतो आपल्याला.
तुझ्याकडे पण तर शक्ती आहे.
शक्तीचा उपयोग नव्हता तिथे, लवकर कोण पोहोचतंय ते इम्पॉर्टंट होतं आम्हाला, कारण की शेवटी मग टीम बघितली तर टीममध्ये कोण आहे लवकर पोहोचणारा तोच आहे.
आणि ऑब्व्हियसली जे नवीन वाईल्ड कार्ड आले होते ते पण त्याच्याकडे जात नव्हते अडवायला त्याला. तर म्हटलं उगाच कशाला मी हे करायचं, मीच मीच करतो मीच करतो, जर टीम जिंकते तर काय प्रॉब्लेम आहे, असं माझ्या डोक्यात होतं.
हम्म.
सो आमचा प्लॅन तोच होता की बाबा अरबाज वाजवेल.
बरोबर.
डी पी दादांना आम्ही ठरवलं होतं की बाकीच्यांना फक्त अडवायचं काम करू आपण, कारण की मेन पॉईंट हाच आहे ना, गेम हाच आहे की बाबा आपल्याला बजर वाजवायचं आहे.
अडवायचं. बजर वाजवायचं.
सो ते साध्य झालं आणि तेवढंच पॉईंट होतं तिथं. असं काही नव्हतं की मी उगाच मोठेपणा दाखवू की मला करायचं तिथे. माझ्यासाठी स्टँड घेणं तर ऑलरेडी म्हणजे ते घ्यायचं होतं तिथे घेतलं नव्हतं मी, त्याच्यामुळे ते परत परत ते करून उपयोग नव्हता त्या गोष्टीचा. म्हटलं ठीक आहे, तर तुझा फायदा आहे, तुझी हाईट आहे, तू लवकर पोहोचणार आहेस, तर काय प्रॉब्लेम आहे, असं झालं मला.
बरोबर. पण भाऊच्या पहिल्या धक्क्यावरतीच तुला अरबाज टू म्हणून हे नाव पडलं, रितेश भाऊंकडनंच आलं ते.
हो हो.
मग तेव्हाच का नाही तू विचार केलास की आपण एकतर ग्रुप बदलूया नाहीतर एकटं खेळूया? मग तेव्हापासून का नाही तू हे डोक्यात स्ट्रॅटेजी चेंज केली?
नाही, स्ट्रॅटर्जी चेंज केली होती मी. दुसऱ्या आठवड्यात त्या गोष्टी ज्या घडल्या ना, ते नाव पडलं वगैरे सगळ्या गोष्टी, आणि त्याच्या अगोदरच त्यांनी दाखवलं होतं की मी गद्दारी केली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी.
हो. हो हो.
सो झालं असं की मी ग्रुप जरी बदलला असता तरी ते लोक ट्रस्ट ठेवणार नव्हते माझ्यावरती.
बरोबर.
आणि मी बोललो पण होतं त्यांना की मला हे करायचं म्हणून थोडंसं आपण बोलूया वगैरे, तर त्यांचं म्हणणं आम्हाला तुला एंटरटेन नाही करायचं.
हम्म.
सो तिथं कळालं की बाबा ते पण लोक एंटरटेन करणार नाहीत आणि ह्यांच्यासोबत जे होतं ते म्हटलं ठीक आहे, आता बहुमत तर लागणारच आहे कधी ना कधी आपल्याला, लोक थोडेफार आपल्यासोबत पण पाहिजेत म्हटलं.
बरोबर.
सो त्यामुळे मी इकडे थांबलो आणि डोक्यात हेच होतं की बाबा थोडे दिवस बघूया कसं काय, पण ते सो ते घडत गेलं, ते लोक पण मला ग्राह्य धरत नव्हते.
बरोबर.
सो मी हात कसा पसरू असं झालं मला, किती पसरू.
पण इरिना आल्यानंतर जरा तुला पाठिंबा तुझ्या मतांना मिळाला एक आम्हाला असं दिसून आलं.
आणि
तुमच्या दोघांचं आता जसं अरबाज आणि निक्की दोघंच मिळून खेळतायत तुमच्या टीममधले ग्रुपमधले गेल्यामुळे, तसं तू आणि इरिना जर का एकत्र आले असते आणि दोघं मिळून खेळला खेळला असतात तर चित्र वेगळं असतं का? काय वाटतं?
नक्कीच नक्कीच. असं तिने पण मला भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला, मी पण तिला म्हटलं की आपण खेळूया, काय प्रॉब्लेम नाही.
ते दिसत होतं.
पण तिचे स्ट्रॅटर्जीज वेगळ्या होत्या, तिला इंडिव्हिज्युअलच खेळायचं होतं. पण ती म्हणत होती की तुला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सांग, मी सपोर्टसाठी उभं राहीन म्हणून. आणि माझं असं होतं की तिचा गेम माझ्यामुळे खराब नाही झाला पाहिजे, जे तिने ठरवलंय ते तिला करू दे.
बरोबर.
आणि मी कधीच तिला कुठल्या गोष्टीत इन्फ्लुएन्स केलं नाही की तू त्यांच्यासोबत असं वा किंवा ह्यांच्यासोबत असं बोल.
बरोबर.
आणि ऑलरेडी ती माझ्या क्लोज होती म्हणून सगळ्यांना असं वाटायला लागलं की मी तिला बऱ्याच गोष्टी सांगतोय, मॅनिप्युलेट करतोय किंवा असं काय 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 बऱ्याच गोष्टी घडतात तिथे जे बाहेर माहीत नसतं आपल्याला.
हम्म.
सो आहे तिचा सपोर्ट भरपूर होता मला, ती होती सोबत. आणि मला कधी कधी असं पण गिल्ट आहे की बाबा माझ्यामुळे तिचा पण गेम कुठे खराब झाला का काय, ह्या पण गोष्टीचं गिल्ट आहे मला.
बरोबर. हम्म.
सो मला असं वाटतं उलट ती माझ्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग होती, माझ्यापेक्षा जास्त स्टँड घेत होती ती.
नक्कीच.
तर मला असं वाटत होतं की यार ती जास्त दिवस थांबली असती तर मला उलट जास्त आनंद झाला असता, आणि मी आधी गेलो असतो तरी मला काही प्रॉब्लेम नव्हता.
ओके. आणि तुमचा जेव्हा जोड्यांचा टास्क झाला तेव्हा तू धनंजय सोबत होता, डीपी सोबत, तेव्हा त्याच्यानंतर तू डीपी सोबत खूप वेळ बसायला लागलास, तुमच्यात बोलणं सुरू झालं. काय ती एक गोष्ट होती की तुला त्याच्यासोबत बसताना बोलताना खूप बरं वाटायचं, काय वाटलं?
ॲक्च्युली डी पी दादासोबत स्टार्टिंगपासून थोडं थोडं वाईब जुळत होतं, कारण की मी तिथं पण एक्सप्लेन केलं होतं की आम्ही, मला असं आवडतं किचनमध्ये जे काही लोक काम करतात ना, तर त्यांच्यासोबत वाईफ जास्त जुळत होते माझ्या ऑलरेडी.
हम्म.
सो डी पी दादा मस्त जेवण वगैरे बनवतात आणि त्यांना सेम चॉईस, म्हणजे ते त्यांना मटण आवडतं, मला चिकन आवडतं, ते नॉनव्हेज लवर आम्ही. सो पहिल्यापासून होतं, फक्त ग्रुप वेगळा होता आणि एका ठिकाणी ते इरिनाला काहीतरी बोलले होते, त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती भडकलो होतो.
हो.
आणि नंतर ते रिझॉल्व पण झालं की ते तसं नव्हतं, त्या गोष्टी तशा नव्हत्या वगैरे, बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह झाल्या होत्या ऑलरेडी. पण एक वाटत होतं की पहिल्यापासूनच थोडंसं कनेक्शन वाटत होतं, फक्त एवढंच की ते त्यांच्या ग्रुपमध्ये होते आणि मी ह्या ग्रुपमध्ये होतो. आणि ते माझ्यासोबत बोलायला लागले की त्यांचे ग्रुपवाले चिडायचे की तू त्यासोबत काय करतोयस, त्यासोबत काय गप्पा मारतोयस.
<chuckles>
आणि मला पण बोललं जायचं की बाबा काय डी पी सोबत तुझं काय वेगळं प्लॅनिंग चालू आहे का वगैरे वगैरे.
हम्म.
पण शेवटी झालं असं की आम्ही जिम एकत्र चालू केली, मग हळूहळू आम्ही गप्पा मारायला चालू केलं, मग त्यांच्या पर्सनल गोष्टी माहिती पडल्या, घरच्या गोष्टी इकडच्या तिकडच्या, मग गेम प्लॅनबद्दल थोडंफार बोलणं झालं.
हो.
मग तिथे असं झालं की तो कनेक्शन बॉन्ड चांगला झाला आणि त्यांनी सगळं सांगितलं मला की बाबा अगोदर माझं काय प्लॅनिंग होतं, की बाबा तुला कसं त्यांच्यापासून तोडायचं किंवा काय, आम्ही तुला भरपूर शिव्या घातलेल्या आहेत पाठीमागं, भरपूर काय काय बोललोय. मग ते एक चांगलं वाटलं की ते स्वतःहून सांगितलं त्यांनी आणि मला बाहेरून असं नाही वाटणार की बाबा ते माझ्या पाठीमागं बोललेत असे, तरी पण <clears throat> बऱ्याच गोष्टी बघितल्यानंतर पण ते कळालं की मला त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे मला, त्याचं वाईट वाटण्यासारखं काही नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सो तो बॉन्ड खरंच चांगला, म्हणजे मला असं वाटतं की हा बॉन्ड अगोदरपासून असता तर काहीतरी वेगळं घडलं असतं.
हम्म. नाही, तो दिसतही होता. नक्कीच.
जरा लेट बहुतेक माझ्याकडूनच लेट झाला असेल, कारण की ते प्रयत्न करत होते, मीच थोडंसं साईडला जायचा प्रयत्न करत होतो, असं झालं असेल मे बी. पण चांगला बॉन्ड झाला त्यांच्यासोबत.
येस. आम्ही तर एक तासाचा एपिसोड बघतो, पण तू तिथे सतत होता सगळ्यांसोबत. तर अरबाज निकीचा बॉन्ड जो काही दिसतोय तो कितपत य- खरा आहे आणि अरबाज निकीचंच ऐकून खेळतोय हे तर दिसतंय, म्हणजे फार खूपदा दिसतं की जान्हवीला करायचं तर जान्हवीला करायचं तो हो म्हणतो आणि बरेचदा असं होतंय. तर पुढे जाऊन तो रिग्रेट करेल का ह्या सगळ्या गोष्टी, काय वाटतं तुला?
नक्कीच रिग्रेट करेल मी तर म्हणतो उलट, कारण की आहेत ते दोघं पण मॅनिप्युलेटिव्ह आहेत, जे की सगळ्यांनी बघितलंय माझ्या बाबतीत <laughs> की किती मॅनिप्युलेशन असतं, काय काय मागे बोलतात आणि मग पुढे येऊन वेगळं काहीतरी बोलतात किंवा इमोशनली थोडंसं बोललं जातं त्यांच्याकडून. कारण की मी ज्यावेळेस पण असं माझं व्हायचं की मला राग यायचा त्यांचा आणि मी बोलून दाखवायचं, तर ते मला इमोशनली असं करायचे की अरे नाही असं नाही आहे, तसं नाही आहे. आणि मला असं व्हायचं की यार मग कशाला उगाच भांडू मी यांच्यासोबत, कशाला काय करू. निकीसोबत पण माझे भरपूर वादावाद झाले, एवढं काय काय बोललो तिला मी, म्हणजे खूप काही बोललो, पण तरी पण तिने नंतर येऊन रिझॉल्व्ह करायचा प्रयत्न केला माझ्यासोबत.
हम्म. ते त्यांच्याच गेमसाठी होतं का पण?
हा मे बी असू शकतं तसंच, कारण की हा कोणतरी पाहिजे सोबत, आणि तेच झालं.
म्हणजे बहुमत तर पाहिजेच ना. हम्म.
ते रडणं पण मला वाटतं बहुमत गेल्यामुळेच असेल <laughs> सगळ्यांचं.
पण त्यातल्या त्यात जान्हवी सोबत, जान्हवी पण भरपूर बोलत होती, माझ्या अपोजिट पण उभं होती, पण मला त्याचा प्रॉब्लेम नव्हता काही, कारण की ती सांगून करत होती.
हं.
ती सांगायची की बाबा मला पटत नाही, मला तुला बाहेर काढायचं तर मी काढणार.
बरोबर. बरोबर.
सो ते तिच्याबद्दल ती सहानुभूती होती मला की बाबा ती जी काय बोलतीये ती समोर बोलतीये माझ्या, मागे पण बोलत असेल तर नंतर येऊन सांगायची मला मी असं अशी बोलली तिकडे तुझ्याबद्दल.
हं, हं. बरोबर. हं.
सो ते एक असायचं सारखं मला की ओके किती जरी झालं तरी ती खेळतीये तिथे, आणि तिने गेम पण चेंज केला परत. जिथे जिथे ती खूप काय काय बोललेली सगळ्यांना, म्हणजे एकदम घालून पाडून बोलते, हो हो हो.
ते सुरुवातीला जे झालेलं.
आणि नंतर तिने जो चेंज दाखवला, प्रयत्न म्हणजे प्रयत्न केला की बाबा आपण काहीतरी चेंज करू स्ट्रॅटर्जी, किंवा तिला रिअलाईज झालं असेल, स्ट्रॅटर्जी पण नसेल पण तिला रिअलाईज झालं असेल की आपण नाही बोललं पाहिजे, लोक कसे जज करतील, किंवा ती पण एक ॲक्ट्रेस आहे, पुढे जाऊन दुसरं कोणी बोललं असं तर काय होईल किंवा काय नाही.
हं. बरोबर.
सो तिला ते रिअलाईज झालं आणि तिचं तिच्यासोबत होतो मी. तिने जरी मला असे म्हटले की तुला मी कॅप्टन नाही बनवणार, तुला मी नॉमिनेट करेन, असे जरी म्हटले तरी मी उभा होतो तिथे तिच्यासोबत, कारण की ती जी काय करत होती मला नाही करता आलं.
बरोबर.
तिने जो स्टँड घेतला तिच्यासाठी वैयक्तिक ते मला नाही करता, तर मला असं वाटलं की ती करते तर मी उभा राहिलं पाहिजे तिच्यासोबत, तर त्यासाठी मी सोबत होतो तिच्या.
नक्कीच.
बाकी हे दोघांचं तर ते मला वाटतं दोघं एकमेकाला घेऊन डुबतील किंवा मग <laughs> काहीतरी होईल त्यांचं दोघांचं नक्कीच.
ओके. आता घरात जेवढी जण राहिलेत सदस्य त्यांच्यापैकी मी प्रत्येकाची नावं घेते, त्यांना काय मेसेज द्यायला आवडेल ते मला सांग.
ओके.
अरबाज.
अरबाज, अरबाजला सांगेन भाई तू एकटा खेळत असशील तर ठीक आहे, नाही तर मग अवघड आहे तुझं पण.
<laughs> निक्की.
निक्की, निक्कीला म्हणेन की नाही, निक्कीला मी तर काय म्हणणार नाहीये, मला वाटतं ते तिथलेच लोक भरपूर बोलतायत तिला, जे काय ते आणि खरंच आहे ते ज्या काही गोष्टी आहेत बाहेर आल्या, म्हणजे आतमध्ये पण मी तिला भरपूर काय काय बोललेलो आहे, पण जे लोक आहेत सगळे जे बोलतायत ते ट्रू आहे आणि तेच तिला कळावं मला वाटतं की जे सगळे म्हणतायत ते खरंच बोलतायत की बाबा जे काय तिला टॅक्स भेटलेले आहेत किंवा जे काय तिला बोलले गेले ते सगळं खरं आहे, त्यात असं लादलेलं कुठलं नाही आहे, खोटी गोष्ट नाही आहे.
हम्म. नाही. अभिजित.
अभिजित म्हणेन good game player.
Ankita.
Ankita, Ankita strong आहे, स्ट्रॉंग म्हणेन मी तिला, कारण की ती पहिली इमोशनल होती, खेळत नव्हती व्यवस्थित, पण स्टँड घ्यायला कुठेतरी थोडंसं फक्त अभिजितचं ऐकते असं मला वाटतं.
हो.
कुठे कुठे फक्त अभिजितचं ऐकलं जातं तिच्याकडून, किंवा निर्णय स्वतः घेताना पहिले अभिजितला विचारते, तर तिथे फक्त थोडंसं मला वाटतं तिने तिचं तिचं खेळली तर चांगलं होईल.
हम्म, हम्म, हम्म. स्वतःच घेतलं.
हां, असं पण होऊ नये की लोक म्हणतील परत अरे हा काय सांगतोय म्हणून, <laughs> कारण कारण की मीच माझे स्टँड घेतलेले आहेत, पण स्टील ॲज अ ऑडियन्स म्हणून तर मी घेऊ देऊ शकतो.
बरं. सांगायला. हो. येस. डीपी दादा.
डीपी दादा, डीपी दादा म्हणजे कोल्हापुरी तडका आहे, खतरनाक आहे तो माणूस.
<chuckles>
स्ट्रॅटर्जीज वगैरे सगळ्या माहिती आहेत, फक्त अं, पाठीमागं स्ट्रॅटर्जी सांगून कोणाला तरी सांगून पुढे ढकलण्यापेक्षा स्वतःच पुढे या असं माझं म्हणणं आहे.
सूरज,
सूरज आहे तसा राहा, काही बदलायची गरज नाही, काही करायची गरज नाही. आहे तसा राहा. जिथे तुला राग येतो तिथे राग येऊ दे, जिथे तुला भांडायचं तू भांड, जिथे तुला इमोशनल होते तिथे तू इमोशनल हो. जसा खेळतो तसा परफेक्ट खेळतो.
पॅडी दादा शेवटचं.
पॅडी दादा म्हणजे स्टार्टिंगला तर पॅडी दादा मला एवढं वाजायचं, मला असं राग यायचा त्या माणसाचा, पण <laughs> नंतर नंतर मी लिटरली जसा गेम इम्प्रूव्ह झाला, जशा गोष्टी मला कळत गेल्या हळूहळू, तसं मी त्यांच्यावर भांडलो नाही. एकदा हां, आता लास्ट दोन आठवड्यापूर्वी काहीतरी माझं आणि त्यांचं वादावाद झाली, मी अंगावरती गेलो त्यांच्या, पण ती पर्स खूप पर्सनल गोष्ट होती जी मला ट्रिगर ट्रिगर झाली.
हो हो बरोबर.
जिथे असं काही गरजेचं नाही की मी पॅडी दादाच फक्त होते म्हणून गेलतो, तिथं दुसरं कोणीही असतं तरी मी तेच त्याच पद्धतीने रिॲक्ट केलं असतं, कारण की ते एक वेगळ्याच पद्धतीने बोलण्यात आलं होतं आणि ते ट्रिगर करण्याच्या पॉईंटनी आलं होतं माझ्यापर्यंत.
हम्म, हम्म. बरोबर.
पण नंतर आम्ही लगेच दहा पंधरा मिनिटांनी लगेच रिझॉल्व्ह केलं ते, आणि त्यांना मी मिठी मारली की बाबा तुम्ही जे आज खेळलाय, कारण की त्या ज्या चपळाईने खेळत होते आणि ज्या पद्धतीने खेळत होते, खरंच हॅट्स ऑफ होतं त्यांना. आणि मी लिटरली असं असं केलं होतं त्यांना की दादा खतरनाक खेळताय तुम्ही म्हणून.
<laughs> कमाल.
सो <clears throat> paddy दादा मी म्हणेल स्मार्ट आणि चतुर आहेत, खूप जास्त, खूप जास्त चतुर आहेत.
येस. आता बाहेर आल्यानंतर सगळा गेम संपल्यानंतर कोणाला भेटायला आवडेल आणि कोणाला भेटायला नाही आवडणार?
भेटायला सगळ्यांनाच आवडेल मला, असं काही हे नाही आहे, पण निक्कीला नाही भेटणार आहे बिलकुल. पण अरबाजचा पण डाऊट आहे, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत ज्या फक्त गेमसाठी होत्या, ज्या की मला समजल्यानंतर, तर मला पण नाही वाटत आहे की जास्त करून मी कॉन्टॅक्टमध्ये असेल त्याच्या.
ओके.
बट बाकी सगळ्यांना भेटेन मी, सगळ्यांना, म्हणजे लिटरली ज्यांच्यावर पण किती भांडणं होऊ दे, काही होऊ दे, सगळ्यांना भेटणार.
हम्म.
आणि सूरजला सूरजला तर ऑब्व्हियसली भेटणार, कारण की तो माझ्या गाव शेजारी राहतो.
हो. बर.
सो त्याचं माझं बॉन्डिंग वेगळं आहे, जे लोकांना माहीत नाही आहे ॲक्च्युली.
बर.
ते भांडण वगैरे सगळं ते तेवढ्यापुरतं त्याच्याकडून पण असायचं, माझं पण त्याच्यापुरतंच असायचं.
गेम हम्म.
पण ते म्हणतो ना आपण की यार गावाकडचे लोक सकाळी भांडतात, संध्याकाळी एका ताटात जेवायला बसतात, तर तो प्रकार आहे आमचा.
हम्म, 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 हम्म.
So मला असं वाटतं की जास्त लोकांनी पण ते भांडणं एवढे सिरियसली घेऊ नका त्या.
okay. <laughs> खूप छान.
तो पण तो पण बाहेर आल्यावरती हेच सांगेल, शंभर टक्के हेच वाटतंय.
नक्कीच नक्कीच.
बाकी काय नाही, सगळ्यांना भेटेन मी, असं काही प्रॉब्लेम नाही
आणि विनरची ट्रॉफी कोणाच्या हातात बघायला आवडेल?
मला. एकतर सूरजच्या हातात बघायला मला खूप जास्त, कारण मी येताना पण त्याला मिठी मारली होती आणि त्याला म्हटलं होतं की मला बारा मी बारामतीचा, तो पण बारामतीचा, मी त्याला म्हटलं होतं मला बारामती ट्रॉफी पाहिजे आणि तू घेऊन ये, हे मी त्याला बोललोय.
वा. हम्म.
मला माहीत नाही आता दाखवलंय का नाही, दाखवलं असेल तर यार बेटर राहील, कारण की माझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या नाही आहेत.
ओके.
<laughs> सो सूरजला मला असं वाटते ट्रॉफी भेटू शकते. नंतर
किंवा
दोन तीन दावेदार आहेत मग त्याच्यानंतर.
ओके, सांगायला आवडेल.
अंकिता असू शकते, अभिजित मस्त खेळतात. म्हणजे आता सगळ्यांचं म्हणणं आहे की अभिजित दादा म्हणत होता पहिले, तो अभिजित का बोलतोय वगैरे वगैरे, पण ते त्याचा माझा बॉन्ड जरा वेगळा झाला होता नंतर, कारण की त्याला म्हटलं तू यंग वाटतो मला आणि मित्रासारखा वाटतो, सो त्या मी अभिजित बोलतो, परत नाही तर सगळे म्हणतील अभिजित दादा वगैरे असं काही.
<laughs> हम्म. हम्म.
तर आमचा बॉन्ड वेगळा आहे, आम्ही मी अभिजितच म्हणतो त्याला, तो पण मला म्हटलं की बिंदास अभिजित म्हण. सो अभिजित एक असू शकतो, अंकिता असू शकते आणि डी पी दादा किंवा जान्हवीपैकी थोडंसं मला असं वाटतं की मे बी होऊ शकतो.
कोणी असू शकतं.
हां, मे बी होऊ शकतो.
Thank you so much Vaibhav, इतक्या छान गप्पा मारल्या, इतका सगळा प्रवास नीट सांगितलास तुझा. तर नक्कीच प्रेक्षकांची मतं थोडं चेंज होतील तुझ्याबद्दलची हे ऐकून सगळं. तर thank you आणि पुढच्या वाटचालींसाठी खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you.
Thank you, thank you.
छान वाटलं बोलून. Thank you.